शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरगुती 0 रुपयामध्ये एकदम टॉपचं बुरशीनाशक बनवणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे कृषी मित्र अनंत या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण झिरो बजेट नैसर्गिक शेतीच्या व्हिडिओ सिरीजमध्ये एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सध्या थंडीचा प्रादुर्भाव इतक्या जास्त प्रमाणात आहे की आपल्याला बऱ्यापैकी धुकं हे पाहायला मिळत आहे. त्यानंतर वातावरणातील आर्द्रता ही खूप वाढत आहे. त्याच्यामुळे आपल्या शेतीवरील जे बुरशीचा अटॅक आहे किंवा पिकावरील बुरशीचा अटॅक आहे, त्यामध्ये खास करून जे वेलवर्गीय पीक आहेत, खरबूज, टरबूज किंवा मग बाकी इतर पिक आहेत, समजा कांदा वगैरे, यामध्ये आपल्याला करपा किंवा असे इतर जे रोग आहेत त्याचा बुरशीचा अटॅक खूप जास्त पाहायला मिळत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या बुरशीला नियंत्रित करणारं टॉनिक किंवा या बुरशीला नियंत्रित करणारं एक उत्तम असं बुरशीनाशक बनवणार आहोत. आणि तेही बनवण्यासाठी जे लागणारं साहित्य ते आपल्याला अगदी 0 रुपयात उपलब्ध होणार आहे. आणि सर्व साहित्य आपल्याला घरगुती उपलब्ध होते, आपल्या जवळच आहे. पण याला बनवायचं कसं, याला योग्य पद्धतीनं बनवणं, हे बुरशीचा अटॅक वाढण्याचे कारण, याचं प्रमाण, याला वापरायचं कसं आणि कोणत्या पिकाला चालतंय, कोणत्या अवस्थेत सोडायचं, ही सर्व माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, आपण शेवटपर्यंत पाहावा. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजे की हा जो बुरशीचा प्रादुर्भाव आहे हा नेमका थंडीमध्येच का वाढतोय. त्याचं पहिलं कारण म्हणजे की अतिशय वाढलेल्या थंडीमुळे जे आपलं सकाळ सकाळ जे धुक्याचं प्रमाण आहे ते खूप जास्त प्रमाणात झालेलं आहे. धुक्याचं प्रमाण वाढल्यामुळे जी पर्नोस्पोरा फॅमिलीमधील घातक बुरशी म्हणजे ज्याला की आपण डाउनी मिल्ड्यूचा अटॅक म्हणतो तो यामुळे वाढत आहे. त्यानंतर इरिसिफी फॅमिली जी आहे त्यामधील आपल्याला जी भुरी म्हणजे पावडरी मिल्ड्यू जी पाहायला मिळते, आता बऱ्यापैकी खास करून वेलवर्गीय पिकामध्ये याचा प्रादुर्भाव जास्त पाहायला मिळतो. मग खरबूज असेल, टरबूज असेल आणि आता बऱ्यापैकी जी कांदा लागवड झाली किंवा टोमॅटो असतील, या सर्व पिकावर आपल्याला ह्या प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. हे मुख्य कारण. त्यानंतर याचं दुसरं कारण म्हणजे सकाळी सकाळी जे आपल्याला दव आपल्या पिकावर पाहायला मिळतं, म्हणजे कंटिन्यू 6 ते 12 तास जर पाणी आपल्या पानाच्या सरफेसवर, पृष्ठभागावर जर राहिलं तर बुरशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. कारण त्याचे स्पोर्स जे असतात त्याच्यासाठी हे फेवरेबल वातावरण म्हणजे त्यांच्यासाठी उपयुक्त असं वातावरण तयार होतं आणि त्यांचं मल्टिप्लिकेशन आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतरचं मुख्य कारण म्हणजे आपण दाट लागवड जर केलेली असेल तर त्यामुळे काय होतं, मुख्यतः हवा आतमध्ये खेळती राहत नाही. हवा आतमध्ये खेळती नाही राहिल्यामुळं जी हवेतील आर्द्रता आहे ती 70% जर वर गेली तर बऱ्यापैकी बुरशीसाठी उपयुक्त असं वातावरण तयार होतं आणि बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतरचं मुख्य कारण म्हणजे आपण पिकाच्या सुरुवातीच्याच स्टेजला नत्राचा अधिक वापर केल्यामुळे काय होतं, जे कवळी पाने ते जास्त प्रमाणात वाढतात. जास्त प्रमाणात वाढल्यामुळे कवळ्या पाण्यावर बुरशीचा अटॅक आपल्याला जास्त पाहायला मिळतो.
त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सततचं राहिलेलं ढगाळ वातावरण. आता ढगाळ वातावरणामध्ये आपल्याला माहिती आहे की सूर्य बाहेर निघत नाही. सूर्य बाहेर नाही निघल्यामुळे काय होतं, जे सूर्याचे अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत म्हणजे त्याचे जे सूर्यकिरण आहेत ते आपल्या पृथ्वीवर म्हणजे आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. मग आपल्यापर्यंत न पोहोचल्यामुळं जे बुरशीला मारणारं जे तापमान आहे ते निर्माणच होत नाही. मग त्यामुळे हे बुरशीचं जे स्पोर आहेत हे खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला प्रादुर्भावाचा पाहायला मिळतो. नंतरचं कारण जर आपण पाहिलं तर जे रोगग्रस्त मागच्या पिकामधील जे अवशेष होते ते आपण जमिनीमध्ये तसेच ठेवतो, त्याचा व्यवस्थित विल्हेवाट करत नाही. त्याच्यामुळे जे जुनी बुरशी त्याचंही स्पोर्सचे बऱ्यापैकी जर्मिनेशन होतं आणि तसंच आपल्याला ते नवीन पिकामध्ये त्याचा अटॅक पाहायला मिळतो. त्याच्यानंतरचं मुख्य कारण म्हणजे खराब निचरा. मग आपली जमीन जर व्यवस्थित निचऱ्याची नसेल तर तिथं स्टॅग्नेशन म्हणजे आपल्याला बऱ्यापैकी पाणी साठलेलं पाहायला मिळतं. पाणी साठल्यामुळं जे बुरशीसाठी आवश्यक वातावरण आहे ते बऱ्यापैकी पाहायला मिळतं, तापमान कमी होतं, त्याच्यामुळं तिथे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये बुरशीचा अटॅक पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्याला खर्च कमी करून अगदी सुरुवातीच्या स्टेजमध्ये औषध मी जे सांगणार आहे आज व्हिडिओमध्ये ते वापरायचं आहे. म्हणजे जास्त प्रादुर्भाव न होता म्हणजे आपण सुरुवातीला प्रिव्हेंटिव्ह म्हणून ह्याचा वापर करायचा आहे. तर आता हे जे द्रावण बनवायचं आहे त्यामध्ये आपल्याला साहित्य काय नाही, आता तुम्ही बघू शकतात साहित्यामध्ये मी काय काय घेतलेलं आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे, तुम्ही ह्यामध्ये तुम्ही पाहू शकतात आपण गाईचं गोमूत्र घेतलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, ह्या साहित्यामध्ये गाईचंच गोमूत्र का घेतलंय याच्या मागे बी भरपूर शास्त्रज्ञांनी रिसर्च केलेलं आहे. तर ICAR म्हणजे भारतीय कृषी अनुसंधान केंद्र जे आहे त्यांनी दिलेल्या एका रिपोर्टनुसार जे गोमूत्र आहे गाईचं, देशी गाईचं गोमूत्र, त्या गोमूत्रामध्ये गाईचा जो गट आहे म्हणजे पोटामध्ये जे एक पार्ट आहे त्याचा गट आपण त्याला म्हणतो, त्या गटमध्ये आपल्याला खूप सारे उपयुक्त असे बॅक्टेरिया फक्त गाईच्याच गटामध्ये पाहायला मिळतात. बाकी जे इतर म्हशीचं वगैरे शेण असतं किंवा गोमूत्र असतं त्यामध्ये मिथेन प्रोड्यूस करणारे जास्त बॅक्टेरिया असतात. त्याच्यामुळे आपल्याला हे देशी गाईचं जे गोमूत्र आहे तेच घ्यायचंय. आता तुम्ही बघू शकता मी गोमूत्र घेतलेले. आता गोमूत्र घेताना काय घ्यायचंय आपल्याला, गोमूत्राचा एक खास गुणधर्म असा आहे की ते कधीही शिळं होत नाही, कधीही खराब होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे थोडंसं 7-8 दिवस जुनं किंवा जितकं जुनं असेल तितकं बेस्ट असं गोमूत्र आपल्याला घ्यायचंय. आता त्या रिसर्च पेपरमध्ये त्यांनी असं स्पष्ट लिहिलेलं आहे की फ्युजेरियम, रायझोक्टोनिया, पायथियम असे जे घातक बुरशी पसरवणारे जे मायक्रोब्स आपल्याला पाहायला मिळतात ह्या सर्व रोगांवर म्हणजे याच्यामुळे येणारे रोग असतील, मुळकूज असेल किंवा कॉलर रॉट असेल किंवा स्टेम रॉट म्हणजे जे खोड आहे ते सडतं किंवा मग डॅम्पिंग ऑफ म्हणजे माना टाकणे, अशी प्रत्येक प्रकारचा जो त्यामध्ये मग करपा असेल किंवा भुरी असेल, डाउनी मिल्ड्यू असेल, या सर्व रोगावर नियंत्रण करण्याचं काम हे गोमूत्रामध्ये गुणधर्म आहेत. तर हे गोमूत्र घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर दुसरा घटक तुम्ही बघू शकता, इथं मी 5-6 दिवस असं आंबलेलं ताक घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ताकामध्ये ताक आपण मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिले की ताक हे उत्तम प्रकारचं खत पण आहे आणि ताक हे आपल्याला बुरशीसाठी पण उपयुक्त होतं. याच्यामध्ये लॅक्टिक ॲसिड किंवा बऱ्यापैकी nitrogen, phosphorus, potassium, magnesium, silicon, sulphur, zinc, ferrous असे बरेच घटक पाहायला मिळतात. याच्यासोबत याच्यामध्ये जे बुरशीला मारणारे घातक बॅक्टेरिया समजा किंवा लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरिया असेल किंवा इतर जे पण बॅक्टेरिया हे या ताकामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला आजचं बुरशीनाशक बनवायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं आहे की याच्यामध्ये याच्यात प्रमाण काय घ्यायचे, तर तो आपल्याला माहितीच आहे की जर आपण गोमूत्राचं प्रमाण जास्त घेतलं तर आपल्याला त्याच्यामध्ये स्कॉर्चिंग म्हणजे पानाचे कडा जळण्याची जास्त पॉसिबिलिटी असते. त्यामुळे आपल्याला हे जे प्रमाण आहे 2:1 ठेवायचं आहे. म्हणजे जर 2 लिटर ताक घेतलं तर गोमूत्र आपल्याला 1 लिटर घ्यायचं आहे त्यामध्ये. जर समजा आपण 1 लिटर ताक घेतलं तर गोमूत्र आपल्याला अर्धा लिटर घ्यायचं आहे. त्या हिशोबाने आपल्याला हे पूर्णपणे प्रमाण बनवायचं आहे. तर आपण आता बनवू आणि हे कशा कशा स्प्रे करायचे मी तुम्हाला सांगतो आणि किती प्रमाण घ्यायचे ते बी सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
याच्यामध्ये जर ताक तुमच्याकडे देशी गायचं नसेल तर तुम्ही कोणतंही घेऊ शकतात. तर आता आपण काय करणार आहोत, अर्धा लिटर गोमूत्र आणि 1 लिटर ताक याचं पूर्णपणे मिश्रण बनवणार आहोत आणि कांदा पिकावर याची बुरशीच्या नियंत्रणासाठी एक प्रिव्हेंटिव्ह फवारणी घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात मी आता 1 लिटर ताक टाकलं, अर्धा लिटर गोमूत्र टाकले आणि हे आपण पूर्ण जे मिश्रण आहे हे आपण 20 लिटरच्या ह्याच्यासाठी टाकीसाठी वापरणार आहोत. त्याचं प्रमाण सांगतो मी तुम्हाला. त्याचं 20 लिटरच्या टाकीसाठी प्रमाण जे आहे ते 200 ते 250 ml पर्यंत आपल्याला हे घ्यायचं आहे. आता मी ही टाकी पूर्णपणे भरत आहे. आता टाकी भरून झाल्याच्या नंतर आपल्याला याचा pH तपासणं खूप आवश्यक आहे. 5.5 ते 8.5च्या दरम्यान pH येणं आवश्यक आहे. आता तुम्ही पाहू शकतात माझा pH जो आहे जवळपास 6.5च्या आसपास इथं आपल्याला pH पेपरवर पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आता ही आपण फवारणी सुरू केलेली आहे. तर ही फवारणी कधी करायला पाहिजे आपण, तर सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत दव किंवा ओलावा उतरलेला असतो बऱ्यापैकी, औषध पानावर चांगली टिकते, थंडीचा दुष्परिणाम होत नाही. जर आपल्याला बेस्ट रिझल्ट पाहिजे असेल तर सकाळीच फवारणी घ्या 9 ते 11च्या दरम्यान. जर संध्याकाळी जर घ्यायची असेल तर 3:30 ते 5:30च्या दरम्यान ऊन सौम्य असतं. आणि त्याच्यानंतर जर फवारणी कधी करू नये, दव असताना खूप थंडी व धुके, कडक ऊन, पावसाआधी किंवा लगेच पावसानंतर आपल्याला शक्यतो होईल तितकी फवारणी याची. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, आवडल्यास एक लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी कृषी मित्र अनंत या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
टाळायचे आहे.
तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.